सत्तावीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आज दिल्लीमध्ये भाजपनं झेंडा रोवलेला आहे, शिक्कामोर्तब केलेला आहे विजयावर आणि विजयाची मोहर उमटवली आहे. आणि त्याचवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलेला आहे, विकासाचा विजय होतो आणि सुशासनाचा विजय होतो असं सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. दिल्लीतल्या विजयावर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं हे ट्विट आणि अभूतपूर्व ऐतिहासिक जनादेशासाठी जनतेचे आभारी आहोत असं सुद्धा मोदींनी ट्विट करत म्हटलेलं आहे. दिल्लीच्या विकासामध्ये कोणतीही कसर सोडणार नाही असं सुद्धा मोदी म्हणतात. आणि याच मिळालेल्या विजयावर जी विजयाची मोहर उमटवलेली आहे भाजपने दिल्लीमध्ये, त्याच विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं हे ट्विट आणि त्याबद्दल त्यांनी समस्त जनतेचे आभार सुद्धा मानलेले आहेत. आणि विकासाचा विजय होतो, सुशासनाचा विजय होतो असं सुद्धा त्यांनी ट्विटद्वारे म्हटलंय. दिल्लीमधल्या विजयावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे ट्विट केलंय आणि अभूतपूर्व आणि ऐतिहासिक जनादेशासाठी जनतेचे आभारी असल्याचं सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात. आणि काय नेमकं ट्विट केलेलं आहे पंतप्रधान यांनी पाहूयात. जनशक्ती सर्वतोपरी आहे आणि विकासाचा विजय होतो, सुशासनाचा विजय होतो. दिल्लीतल्या विजयावर हे मोदींचं ट्विट. या अभूतपूर्व आणि ऐतिहासिक जनादेशासाठी मी दिल्लीतील माझ्या प्रिय भगिनी आणि बांधवांना नमन करतो. दिल्लीकरांचा आशीर्वाद मिळाल्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो. विकसित भारताच्या उभारणीमध्ये दिल्लीची महत्त्वाची भूमिका आहे आणि त्याची खात्री करण्यात आम्ही कोणतीही कसर सोडणार नाही याची हमी सुद्धा ट्विट करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे विजयानंतर.